नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyashree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कांदा, टोमॅटो किंवा कुठलाही मसाला न वापरता झटपट होणारं पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने मस्त असं झणझणीत बटाट्याचं भरीत बनवणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी भरितासाठी वाटण तयार करून घेऊया. तर त्याकरिता 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे मिक्सरमधून एकदम जाडसर वाटून घ्यायचे. तर बघा, अजिबात पाणी न घालता हे मिक्सरमधून असं थोडंसं जाडसरच काढून घेतलंय. आता तयार करून घेतलेलं हे वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतले आणि ते फक्त मिक्सर एकदा फिरवून थोडेसे जाडसरच काढून घ्यायचे. तर बघा, शेंगदाणे असे अर्धेच राहिले पाहिजे, यापेक्षा खूप जास्त बारीक करायचे नाहीयेत. तर 2 बटाटे उकडून घेतलेत. हे बटाटे उकडण्यासाठी कुकरमध्ये बटाटे बुडतील इतकं पाणी घालून हाय फ्लेमवर याच्यात 3 शिट्ट्या करून घेतल्यात आणि बटाटे पूर्ण थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घेतली आहे. आता एखाद्या काट्या चमच्याने किंवा सुरीने याला असे सगळीकडे होल पाडून घ्यायचे, म्हणजे मग बटाटा आतपर्यंत छान व्यवस्थित भाजला जातो. तर बघा, दोन्ही पण बटाट्याला असे आतपर्यंत होल पाडून घेतलेत. आता हे बटाटे भाजून घेऊयात. तर त्याकरिता गॅसवर जाळी ठेवली आणि बटाटा सुरीला लावून आपण भरितासाठी जसे वांगे भाजतो त्याच पद्धतीने बटाटा सगळीकडून भाजून घ्यायचा आहे. तर बघा, याला असे छान डाग पडायला सुरुवात झाली आहे. बटाटे पहिले उकडून घेतलेले आहेत, परंतु असे बटाटे गॅसवर भाजून घेतले की त्याला छान असा स्मोकी फ्लेवर होतो आणि त्यामुळे भरिताची टेस्ट खूप छान लागते. तर बघा, बटाटा सगळीकडून छान भाजून घेतलाय आणि याच पद्धतीने मी दुसरा बटाटा पण भाजून घेतलाय. आता या भरिताचा तडका करून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 1 चमचा तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. बघा, मोहरी पण छान तडतडली. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हळद घालायची आणि मग अशी जी मिरची लसणाची पेस्ट तयार करून घेतली ती घालून तेलामध्ये छान परतवून घ्यायची. मिरची अशी तेलामध्ये परतवून घेतली की त्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आता शेंगदाणे पण तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. शेंगदाणे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, परंतु शेंगदाण्यामुळे भरिताची टेस्ट अजून छान लागते. तर बघा, शेंगदाणे आणि मिरची छान परतली गेली. आता त्यामध्ये मग अशी भाजून घेतलेले बटाटे असे हाताने स्मॅश करून घालायचे. बटाटे छान भाजले गेले, त्यामुळे बघा बटाटे असे पटकन मॅश होत आहेत. आता लगेच त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि वरून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळं छान मिक्स करून घ्यायचे. आपण जेवणामध्ये नेहमी नेहमी कांदा, टोमॅटो आणि त्याच त्या मसाल्याच्या भाज्या खाऊन कंटाळतो, तर कधी कधी आपल्याला असं सिंपल काहीतरी खावंसं वाटतं, तर त्यावेळेस तुम्ही हे भरीत नक्की बनवा. मला खात्री आहे की हे भरीत तुम्ही एकदा बनवलं तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल, एवढं हे टेस्टी लागतं. तर बघा, बटाटे पण मसाल्यामध्ये छान मिक्स झालेत आणि मस्त असं आपलं हे झणझणीत बटाट्याचं भरीत तयार आहे. हे भरीत बनवायला खूप जास्त वेळ किंवा मेहनत लागत नाही, अगदी झटपट तयार होतं. त्यामुळं एकदा नक्की बनवा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.